आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला संक्रांत कशावर आलेली आहे, तिचं नाव काय, वय किती, संक्रांत काळात कोणती कामं करणं वर्ज्य आहे, म्हणजेच कोणती कामं आपल्याला करायची नाही आहेत आणि कोणती कामं आपल्याला करायची हे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांत ही खूप खास मानली जाते, खूप उत्साहात साजरी केली जाते. या मकर संक्रांतीच्या सणाला आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात मकर संक्रांत ही येत असते. बारा महिन्यात या बारा संक्रांती येतात, परंतु मकर संक्रांत ही विशेष असते. सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणं यालाच संक्रांत असं म्हणतात. राशी या बारा आहेत आणि वर्षात महिनेसुद्धा हे बारा असतात, म्हणून वर्षात बारा संक्रांती येतात. पण सूर्य जेव्हा त्याची धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत होत असते आणि आपण ही मकर संक्रांत सण म्हणून साजरा करतो. आणि त्यामध्ये विशेष गोष्ट ही घडते की त्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. दर सहा महिन्यांनी सूर्याचं उत्तरायण आणि दक्षिणा दक्षिणायन असं परिक्रमण सुरू होत असतं. सूर्य दररोज पूर्वेकडून उगतो हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. त्या दिवशीपासून काहीसा आपल्याला सूर्य उत्तरेकडे झुकलेला दिसेल. आपण सण जरी मराठी महिन्यांप्रमाणे साजरा करत असलो तरी आपल्या रोजच्या जीवनात तारीख बघण्यासाठी, वार बघण्यासाठी आपण कॅलेंडर हे मात्र इंग्रजी महिन्याचंच बघतो. इंग्रजी महिन्याप्रमाणेच आपण तारीख वगैरे बघतो. दरवर्षीप्रमाणे मकर संक्रांती पौ मराठी महिन्यांप्रमाणे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यांप्रमाणे नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजेच जानेवारी महिन्यात येते. यंदा दोन हजार चोवीसला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येण्याचं हे दुसरं वर्ष आहे, कारण इथून मागे पाहिलं तर दोन वर्षाआधी मकर संक्रांती चौदा जानेवारीला यायची आणि आणखीन काही वर्ष मागं बघितलं तर मकर संक्रांतीची तेरा जानेवारी ही तारीखसुद्धा तुम्हाला दिसेल. तर थोडंफार बदल तारखेमध्ये होत असतो. तर यंदा आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला मकर संक्रांत साजरी करायची आहे. बऱ्याचदा अशा दोन तिथी आल्या की आपण संभ्रमात पडतो की काही व्रत वैकल्य करायचे असतील किंवा असे सण साजरे करायचे असतील किंवा मुहूर्त वगैरे काढायचा असेल तर कसा काढायचा, तर या बाबतीत आपल्याला ज्योतिषतज्ञांची खूप महत्त्वाची खूप मदत होते आपल्याला. तर ज्योतिषतज्ञांच्याच म्हणण्यानुसार यंदा पंधरा जा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री सूर्य धनुराशीतून मकर राशीत पहाटे मध्यरात्री दोन वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहे. आपल्या हिंदू धर्मासाठी नवीन वर्ष जरी गुढीपा गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी न नवीन इंग्रजी महिने तेवढेच महत्त्वाचे आहेत. तर ज्योतिषतज्ञांच्या म्हणण्यानुसार ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून चोपन्न मिनिटांनी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत आहे. पंधरा जानेवारीला उदयतिथी येत आहे आणि आपण सारे सण हे उदयतिथीनुसारच साजरे करतो, म्हणून यंदा मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला साजरी करायची आहे. आता आपण मकर संक्रांत कशावर आहे ते जाणून घेऊयात. चला तर मी तुम्हाला मग संक्रांतच सांगते थोडक्यात. पूर्वीच्या काळी आणि अजूनसुद्धा काही गावात त्या त्या गावचे ग्रामाचार्य येऊन संक्रांत सांगायचे. अजून पण काही गावात येतात. तुमच्या गावात येतात का हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी थोडक्यात संक्रांत सांगते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके एकोणावीसशे पंचेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फळ. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच पूर्ण दिवसभर आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, मकर संक्रांती दुसरं तिसरं कोणी नसून मा जगदंबेचंच एक रूप आहे. सूर्याचं मकर संक्रमण हे विष्टीकरणावर होत असल्यामुळे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीसाठी देवीने वस्त्र काळे वस्त्र धारण केले आहे. हातामध्ये भाला घेतलेला आहे. कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. संक्रांत ही वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. तिने वासासाठी दुर्वा घेतलेली आहे आणि ती चित्रान्न भक्षण करत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केलेले आहे. तिचे वार नाव घोरा असून तिचे नक्षत्र नाव हे महोदरी आहे.
हे सामुदाय मुहूर्त हे पंधरा आहेत. संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. पण संक्रांतीचं फळ जाणून घेऊयात. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होत आणि संक्रांत जेथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळात द्यायचं दान कोणतं ते पाहूयात. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ, सोने, भूमी, वस्त्र, घोडा या गोष्टी तुम्ही दान करू शकता. किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर म्हणजे संक्रांतीचा दुसरा जण दिवस, त्याला आपण करीदिन असं पण म्हणतो. तर संक्रांतीची ही किंक्रांत म्हणजे करीदिन दिनांक सोळा जानेवारी म्हणजे मंगळवारी येत आहे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती म्हणजेच काय जे आपल्याला करायची नाही आहेत, कोणती कामं आपल्याला करायची नाही आहेत ते सांगते. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या पुण्यकाळात ही कामं आपल्याला करणं कटाक्षानं टाळायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात पहिलं काम जे आपल्याला करणं टाळायचं आहे ते म्हणजे दात घासणे. पण आत्ताच्या काळामध्ये ही गोष्ट कोणी मानणार नाही. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्या घरात जेवढे सदस्य असतील तेवढ्या कडुलिंबाच्या काड्या आणून ठेवू शकता आणि त्याने तुम्ही दात घासू शकता. दुसरं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. जे आपले जुने रुसवे फुगे असतील, जो आपला एखाद्यावर राग असेल तो विसरून आपण गोडीनं राहायचं आहे, गोडीनं बोलायचं आहे. घरामध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण ठेवायचं आहे, कारण सणाच्या दिवशी कुणीही रागराग करू नये. वृक्ष तोडणे, झाडाच्या फांद्या तोडणे, गवत कापणे हे आपल्याला टाळायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी ही कामे आपल्याला करायची नाही आहेत. झाडाच्या फांद्या तोडायच्या नाही आहेत, पानंही तोडायचे नाही आहेत. तुळशीची पानंसुद्धा आपल्याला तोडायची नाही आहेत. हवी असतील तर तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकता. फुलं, पानं तुम्हाला जे काही पूजेसाठी लागते ते तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकता. या दिवशी संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर अशा प्रकारे संक्रांतीच्या काळात वर्ज्य कामे कोणती हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि कोणत्या वस्तू तुम्हाला दानधर्म करायच्या तेही तुम्हाला सांगितलं आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही सुगड पूजा करतो तेही एक प्रकारचं दानच आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच पूर्ण दिवसभर आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही दानधर्म करायचा आहे ते तुम्ही पूर्ण दिवसभरात कधीही करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी अजून तुम्ही काय काय करू शकता ते मी तुम्हाला सांगते. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवाची पूजा करू शकता. म्हणजेच काय, सकाळी अंघोळ झाल्यानंतर तुम्ही एक तांब्याभर पाणी आपल्या घरात जो देवाचा देवतांब्या असतो त्यात शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्यात चंदन आणि कुंकू टाकून थोडेसे तीळ टाकायचे आणि ते दि अर्घ देवाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ देत असताना स्त्रियांनी ओम घृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी ओम सूर्याय नमः असा नामजप करायचा आहे. याचबरोबर तुम्ही या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नानाला सुद्धा जाऊ शकता आणि ज्यांना पवित्र नद्यांमध्ये स्नानाला जाता येत नाही किंवा आसपास पवित्र नदी नाही तशा अशांनी घरीच देवपूजा करून आपल्या आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकून आंघोळ केली तरी चालेल. जसं की मी तुम्हाला सांगितलं, संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंह असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करण्याला आपल्याकडे अतिशय खूप जास्त महत्त्व आहे. या सुगड पूजेसाठी आपल्याला पाच सुगड तुळशी मातेसाठी आणि पाच सुगड आपल्या स्वतःसाठी अशी दहा सुगड हवी असतात. या सुगडांना गावाकडं आणि बऱ्याच ठिकाणी खण असं सुद्धा म्हणलं जातं. तर अशी आपल्याला दहा खण एका विवाह स्त्रीनी पूजायची आहेत. तर यंदा संक्रांत ही काळ्या रंगावर असल्यामुळे आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र धारण करायचं नाही आहे. म्हणजेच काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी याचबरोबर पतंग उडवण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. मुलांमध्ये याचा खूप जास्त प्रमाणात उत्साह असतो पतंग उडवण्याचा. तर मी अशा प्रकारे तुम्हाला मकर संक्रांतीची आणि मकर संक्रांतीत करणार काय करावं काय करू नये या बाबतीत थोडी थोडी माहिती सांगितलेली असेल माहिती सांगितली आहे. तर तर आशा करते की तुम्हाला या व्हिडिओतून थोडीफार माहिती मिळालीच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत, आपल्या नातेवाईक भगिनींसोबत या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.